आणि यानंतरची बातमी amravati तून आहे. amravati मध्ये महायुतीच्या उमेदवार Navneet Rana ंच्या प्रचारासाठी आज अमित शहांची सभा होतीये. दुपारी तीन वाजता अमित शहांची सभा होतीये. या सभास्थळावरून बच्चू कडू आणि राणा दाम्पत्यामध्ये वाद सुरू झालाय. आज सायन्स कोर मैदानात बच्चू कडूंना सभेसाठी परवानगी देण्यात आली होती, मात्र अमित शहांची सभा होणार असल्यानं ही परवानगी नाकारण्यात आली आहे. यानंतर काल बच्चू कडूंनी ठिय्या आंदोलन केलं आणि यानंतर आज amravati मध्ये बच्चू कडू रॅली काढणार आहेत. यानंतर बच्चू कडू काय भूमिका घेतात हे पाहणं महत्त्वाचं असेल. तर बच्चू कडू यांनी राणा दाम्पत्यावर जोरदार हल्लाबोल केलाय. मैदानाची मागणी केली असती तर माघार घेतली असती असं नवनीत राणांनी सांगितलंय.
काल काही बातम्या आमच्याकडे आल्या होत्या का ते स्वतःच पेंडॉल पेटवण्यापासून आम्हाला बदनाम करण्याचा प्रयत्न होता आणि त्या सगळ्या माहिती आम्हाला आल्यामुळं काही विनाकारण आमच्यावर दुसरे आरोप लावल्यापेक्षा आणि निवडणुकीत ते काही करू शकतात. म्हणून तर अजूनही भीती आहे का सव्वीस तारखेला किंवा आता उद्या परवा काही एखादी मुस्लिम आणि हिंदूची दंगलही घडू शकते आणि अशा खालच्या पातळीवर येऊन निवडणूक जिंकण्याची त्यांची सवय आहे आणि म्हणून आम्ही दोन पावलं कार्यकर्त्यांनी म्हटलं की आपण मागे घेतलं पाहिजे.
ज्या सायन्स कोर आपल्याला पाहिजे हवं होतं, आपण पहिलेही विनंती केली आहे, आपण पहिलेही आपले अर्ज टाकलेले आहे आणि त्या अर्ज अनुसारच आम्ही ती जागा मागितली आहे. तर मला वाटते पॉलिटिकल मतदान <coughs> होईपर्यंत वाद असतात आणि कोणी जर आपले क्षेत्रात येत आहे मोठा नेता, जर त्यांच्याकडनं कोणी आला असता आणि आम्ही जर डिमांड केली असती तर आम्ही नक्की ती जागा त्यांना दिली असती. तेवढी मॅच्युरिटी तर आपण सगळ्यांनी ठेवली पाहिजे.
ABP Maza, उघडा डोळे, बघा नीट.